बापू, आज पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीने पत्रकार परिषद घेऊन बेदाना आडतींमध्ये आणि आडत्यांमध्ये जो झालेला विवाद आहे त्या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन विविध विषय त्यांनी पुढे आणलेले आहेत. तर त्याच्यामध्ये म्हणलेले आहे की बाबा नितीन बापू कापसे हे शेतकरी आहेत का, हा प्रश्न आहे. यावर आपलं काय उत्तर आहे?
आता शेतकरी आहेत का त्यांना पट्ट्या दाखवावं लागतील, या बेदाना दाखवावं लागेल किंवा त्यांना मग आपल्याला आणून न्यावं लागेल शेतात, किंवा मग आता ह्याला दुसरा पर्याय काय असू शकतंय? ह्याच्या इतका असा प्रश्नच विचारू शकते ती मला, ह्याच्या इतकं दुर्दैव काय नाही मार्केट कमिटीमधली लोक.
ते म्हणतायत की तुमची द्राक्ष बाग आहे का आणि तुम्ही बेदाना उत्पादक आहात का?
आता ती द्राक्ष बाग आहे का असं विचारलं तर म्हणजे द्राक्ष शेती माझ्याकडे आहे, गेली 20 वर्ष झालं करतो, किंवा सगळ्या आता जिल्ह्याला माहीत झालं माझ्याकडे बाग आहे. आदरणीय पवारसाहेब येऊन आले, ते आले ते माझ्या शेतामध्ये. त्याच्यावर नाही बोलणं चांगलं, काय त्याला उत्तर देता येईल?
त्याच्यामध्ये काही पदाधिकारी त्यांचे म्हणतायत की आपण फक्त कन्सल्टंट आहात आणि दुसऱ्या शेतकऱ्यांचा माल तुमच्या नावावर तुम्ही आडतींना विकता.
गायकवाड साहेब, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे द्राक्ष शेतीमध्ये मी 20 वर्षामध्ये माझं असं मत झालं की मला आहे मुलगी, खरं कारण त्याचं मुलगी आहे आणि मला वाटतं आता मला जी परमेश्वरांना दिलं आहे ती बाद झाले. गेली 15-20 वर्ष झाले मी निस्वार्थी सेवा करतो, रोज 200 किलोमीटर फिरतो. तुम्ही मार्केट कमिटीचे सभापती म्हणून तुमची ताकद लावून 10 रुपयाचा आरोप करून दाखवावा.
त्यानंतर त्यांचा एक आरोप आहे की बाबा तुम्ही हा विषय मुद्दाम राजकीय दृष्टीनं पुढं आणला आणि विधान भवनामध्ये पाठवला.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभिजित पाटलाबरोबर माझा संबंध आहे तर का ह्याच्यापेक्षा माझा सगळ्याच राजकीय लोकांबरोबर संबंध आहे. तर मी काय राजकीय माणूस नाही किंवा कुठलं पद नाही माझ्याकडं. जेवढा अभिजित आबाबरोबर संबंध आहे तेवढंच माझं परिचारक कुटुंबावर पण प्रेम आहे. त्याच्यामध्ये ही असायचं काहीच कारण नाही. आणि ज्यावेळेस मी मार्केटमध्ये आलो त्यावेळेस मी पहिला फोन मालकांनाच लावला आहे. प्रणव मालक बाहेर होते, मालक मोठे बाहेर होते आणि उमेश मालकांना पण त्या दिवशी लग्नाची तिथं असल्यामुळे ते लवकर बाहेर गेलते. नाहीतर हा विषय त्यांनी ती स्वतः असती तर हा विषय इतका पुढं आलाच नसता, त्यांनी कुठंतरी ह्याच्यातून मार्ग काढला असता.
हे जे त्यांनी अचानक 6 आडत्यांचे लायसन थांबवले किंवा त्यांना व्यवहाराला बंदी केली 2 आठवड्यासाठी, हे योग्य वाटतं का तुम्हाला?
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्केट कमिटीला जी निखळ स्पर्धा व्हायला पाहिजे मार्केट यार्डमध्ये, त्यांनी गेल्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी नवीन लायसन किती दिल्या आणि ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या मार्केट कमिटीमधल्या, की माझी मागणी आहे की बाबा 500 ग्रॅमचं कटिंग आहे तर ते तेवढंच कटिंग व्हावं, त्याच्यापेक्षा जास्त कटिंग होऊ नये. तुम्ही त्या दिवशी आमची सुरुवातच कुठून झाली तर अचानक तिथे गेल्यानंतर त्यांनी आडत्याने सांगितलं की आपल्याला ही नाही म्हणून. तिथं आमच्या शॅम्पल आहे, त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडं. माल विकायला आम्ही गेलो होतो सगळे शेतकरी, तर तिथं गेल्यानंतर असं समजलं की त्यांनी रात्री सांगितलं की सौदा काढू नका म्हणून, आणि सौद्याचा दोन्ही तिन्हीच्या तिन्ही आडतीचा माल लागलेला होता आणि ती काय कॅमेऱ्यासमोर त्या दिवशी झालेला विषय आहे. आणि त्याच्यातून मी त्यांच्याकडे रिक्वेस्ट करायला गेलो होतो की तुम्ही ही करून बघा, म्हणजे आजचा दिवस तरी मार्केट चालू करा, पुढच्या पुढे जो निर्णय असेल तो तुमचा असू द्या, तेवढ्याच लोकांवर कशामुळे तुम्ही बंदी घातली हा प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी मला असं उत्तर दिलं होतं की तुमच्याच्यानं काय होतंय ती करा.
त्यांचा एक आरोप आहे की तुम्ही ठराविक आडत्यांची एक ठराविक एका आडत्याची बाजू घेऊनच येत आहे.
त्याचं कारण आहे, माझा ज्या आडतीला माल असतो मुळामध्ये असा माझं गेल्या 2 वर्षापूर्वी बी मी मार्केटमध्ये गेलतो, माझं असं म्हणणं होतं की मनोज मालू, निर्मल रुणावल विजापूरचे आहेत, जय शीतला, हरदाडे असे जी काय चांगले चांगले व्यापारी आहेत त्यांना तुम्ही थोडंसं लायसन द्यावं. आणि अजून काय व्यापारी आहेत तिथं मी गेल्या वर्षी पण गेलतो, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, मी गेल्या वर्षी पण ह्याच मागणीसाठी गेलतो आणि त्याच्यानंतर वर्षानंतर मी गेलो माल विकण्यासाठी, नवीन माल एक 20 टन माझा माल तिथं ह्याच्यामध्ये आहे पद्मिनी कोल्ड स्टोरेजमध्ये, आणि त्या दिवशी सौद्याला मी माल लावल्यामुळे रेट चांगला आहे तर म्हणून मार्केट बघण्यासाठी गेलो होतो मी.
आणि त्यांनी जो आरोप, शेवटचा एक आरोप त्यांनी असा केला होता की बाबा दुसऱ्यांचा माल तुमच्या नावावर येतो, हे खरं आहे का?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या गेल्या 20 वर्षाचं बँक स्टेटमेंट त्यांना बी देऊ शकतो, गेल्या 20 वर्षाचं उतार्याच्या नोंदी देऊ शकतो. आता याच्यापेक्षा ह्यांना काय द्यावं आणि यांच्यावर काय बोलावं, मला तर असं वाटतं गायकवाड साहेबांच्या बाबतीत बोलताना, गायकवाड साहेब तुमची जी भाषा आहे किंवा शेतकऱ्याला आता मगाशी जी तुम्ही बोलताना म्हणला त्याच्यावर बोलायची गरज नाही, तुम्ही शेतकऱ्याला निग्लेक्ट करताय आणि शेतकरी हाच मार्केट कमिटीचा गाभ असतो. गायकवाड साहेब तुम्ही वारंवार परिचारक कुटुंबाचं नाव घेऊन प्रचंड मोठी चूक करताय. तुम्ही परिचारक कुटुंबाला ओळखू शकलेला नाही, तुम्ही कायम जवळ असताना परिचारक कुटुंबावर तुम्हीच नाही जिल्ह्यामधली लाखो कुटुंब प्रेम करते त्यांच्या कुटुंबावर, तुम्ही त्यांचं नाव घेऊन त्यांना बदनाम करताय. ह्या चुका गायकवाड साहेब तुमच्या आहेत. त्या दिवशीचा विषय इतका छोटा होता की तुम्ही मार्केट कमिटीला समजावून सांगून एवढं 100 5-50 5-50 शॅम्पल आहे ती कुठंतरी त्याची विल्हेवाट लावून तुम्ही असमर्थ ठरला त्या दिवशी की मार्ग काढण्यामध्ये, आणि तुम्ही सरळ डायरेक्टली म्हणला की तुमच्याच्यानं काय होत न करणं होत आहे ते करता. आता तुम्ही दुसरी एक गोष्ट मगाशी उपलब्ध सांगितली की अभिजित आबांनी प्रश्न उपस्थित केला अधिवेशनामध्ये. आता माढा तालुक्याचा प्रतिनिधी अभिजित आबा, अभिजित आबांनी जर प्रश्न इतका मोठा प्रश्न बेदाण्याचा उपस्थित केल्यावर जर तुमच्या साईडला बसून एखादा व्यक्ती जर म्हणत असला इतका लहान गोष्ट तुम्ही अधिवेशनात कशी मांडू शकता? आता काय बोलावं तुमच्या समोर बोलण्यापेक्षा परिचारक कुटुंबालाच माझी हात जोडून विनंती आहे की गायकवाड साहेबाला आवरा. जर बेदाण्यासारखा 3-4 वर्षात द्राक्षे 50,000 एकर महाराष्ट्रात तुटलेले असताना, त्याच्या नोंदी झाल्या असताना, रोज मीडियात असताना जर बेदाण्याच्या विषयासारखा विषय तुम्ही अधिवेशनात का मांडला म्हणताय म्हणल्यावर याच्या इतकं दुर्दैव काहीच नाही. आणि परिचारक कुटुंबाचा आणि माझं गायकवाड साहेब कुठलंही मतभेद नाहीत. ही सगळी सुरुवात आणि याचा शेवट तुमच्यामुळं झाला आहे. आणि परिचारक कुटुंबाचा आणि तुम्ही माझा गैरसमज परिचारक कुटुंबाला माझ्याबद्दल करण्यामध्ये जरी तुम्ही जवळ असला आणि समर्थ असलं, काळा औषध असतो गायकवाड साहेब. तुम्ही शेतकऱ्याला निग्लेक्ट करचाल 10-5 लोक एकत्रित येऊन पंढरपूरची, परंतु समाज प्रचंड हुशार असतो गायकवाड साहेब. तुम्हाला ह्या प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक दादागिरीच्या भाषेची आणि तुम्ही ज्या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी ज्या स्टोनमध्ये तुम्ही बोलताय त्याची परतफेड तुम्हाला समाज, राजकारण, आयुष्य तुमचं राहिलेलं त्याच्यामध्ये तुम्हाला निश्चित करावी लागेल. आणि माझी जर तळमळ द्राक्ष शेतीविषयी सत्याची असली तर तुम्हाला याच्यातून सुट्टी नाही.